तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती आलो आणि ह्या लोकेशनवरती तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत बंगलो. हे बघा किती भारी मस्त ना, फक्त आणि फक्त आणि इन्व्हेस्ट करायला तर एकच नंबर. आत्ताच्या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये एवढा भारी वाटते, पावसाळ्याने काय वाटेल इथे, असं वाटेल का महाबळेश्वरला चालू आहे.
ऑलरेडी पावसाळ्यात खूप छान.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण ना जेव्हा आपला यूट्यूब चॅनल स्टार्ट केल्यानंतर ना आपण असे खूप सारे फ्लॅटचे व्हिडिओ बनवले. उलव्या सिटीमध्ये फ्लॅट दाखवले तुम्हाला, 1 BHK 1 RK, पुन्हा पनवेल सिटीमध्ये पण दाखवले आहेत, कामोठे सिटीमध्ये सुद्धा दाखवलेले आहेत. द्रोणागिरी एरिया जी नवीन आता डेव्हलप होतोय तिथे सुद्धा तुम्हाला मी फ्लॅट दाखवला आहे. तर आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा होणार आहे माहिती आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्यांदा प्लॉटची व्हिडिओ बघायला भेटणार आहे, म्हणजे प्लॉटची इन्फॉर्मेशन बघायला भेटणार आहे. जसं तुम्हाला जर Farmhouse बनवायचा असेल, नाहीतर तुम्हाला डायरेक्टली तुम्ही बोलू शकता 1 एकर पुन्हा 10-12 प्लॉट गुंठा वगैरे अशी जमीन घ्यायची असेल तर तुम्ही कुठे घेऊ शकता, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आता आपण ना इथे नेरुलमध्ये आलोत. तर नेरुलमध्ये ना आपल्याला साहिल दादा भेटणार आहे. तर तो भेटला ना का आपण त्याच्यासोबत जाणार आहोत Alibag साईडला. आणि या सर्व प्रॉपर्टी आहेत ना Alibag, मुरुड या 2-3 जागेवरती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला कंटिन्यू राहा, आता दादा आल्यावरती डायरेक्टली आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो, आता ना आपण आपल्या लोकेशनवरती आलोत आणि आता तुम्हाला इथे ना मी प्लॉट दाखवणार आहेत. तर हा लोकेशनचं नाव आहे बोरली सुरई म्हणून आणि काशीद बीचवरनं ना 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हे इथले जे प्लॉट आहेत ते मी तुम्हाला आताच सांगतोय. आता जे तुम्हाला मी प्लॉट दाखवणार आहे ना, हे प्लॉट 4 लाखापासून स्टार्ट आहेत, म्हणजे 4 लाखापासून तुम्ही खरेदी करू शकताय. आणि लोकेशन तर खूप चांगलं आहे. इकडे ना तुम्ही म्हणजे विला बनवू शकताय, पुन्हा रिसॉर्ट बनवू शकताय, Farmhouse बनवू शकताय. तर ह्यासाठी जागा एकदम बेस्ट आहे. ओनर आहेत, त्यांच्या कंपनीचं नाव सांगतोय, Chand developer प्लॉटवाला नाव आहे. जे ओनर आहेत त्यांच्याशी मी तुमची एकदा ओळख करून देतोय. नमस्कार दादा.
नमस्कार, मी चांद गुरुसाब बेपारी, चांद बेपारी म्हणून आहे आणि माझी कंपनी आहे Chand developers म्हणून.
दादा, माझ्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही सांगू शकता या फील्डमध्ये तुम्ही किती वर्षापासून आहात?
ह्या फील्डमध्ये मला जवळजवळ 15 वर्ष झालेले आहेत.
15 वर्ष.
हो, 15 वर्ष झालेले आहेत. 15 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 10 बिल्डिंग प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत या एरियामध्ये आणि 10 जवळजवळ आम्ही आहे ना प्लॉटिंग प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत.
हां हां. अच्छा अच्छा. या एरियामध्ये किती प्लॉट बाकी आहेत आता?
ह्या एरियामध्ये 21 टोटल प्लॉट होते, त्यामध्ये 3 प्लॉट अवेलेबल आहेत.
हां.
असे अजून आपण 2 नवीन प्रोजेक्ट पण बाजूला लॉन्च केलेले आहेत. हे संपल्यानंतर पण आपण तिकडे अजून देऊ शकतो, अशी अवेलेबिलिटी आहे.
ओके. आणि जसं आता तुम्ही इथे प्लॉटबद्दल आम्हाला सांगताय, इथे जे अवेलेबल आहेत ते म्हणजे Alibag मध्येच आहे का याच्या जर आपल्या मुंबई सिटीमध्ये बोला कुठे?
नाही, आम्ही जास्त करून आहे ना सेकंड होम म्हणजे Alibag पासून ते मुरुड जंजिरापर्यंत प्लॉटिंग प्रोजेक्ट करतो. सी व्ह्यू, सी टच आमची एक थीम आहे.
ओके.
सगळे प्लॉट आमच्या समुद्राला दिसणारे प्लॉट आहेत.
हां हां.
सी व्ह्यू प्लॉटच आमची एक थीम ठेवलेली आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
आता एक नवीन प्लॉट आम्ही एक लॉन्च करतो, 20 गुंठे अर्धा एकर हा 25 लाखामध्ये आपण देतोय.
हां हां.
सी व्ह्यू तो पण प्लॉट आहे.
ओके.
Farmhouse बनवू शकतो. सेकंड होमसाठी तुम्ही इथे येऊन चांगला एन्जॉय करू शकता. त्यानंतर आम्ही त्यांचा विला बनवून द्यायचं असेल तरी ते सुद्धा आम्ही त्यांना, आमची कन्स्ट्रक्शन कंपनीसुद्धा आहे, ते सुद्धा पण आम्ही विला बनवून देतो इथे.
एकदम रिजनेबल प्राईसमध्ये.
अच्छा, मग दादा माझ्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही सांगू शकताय जर कोण इंटरेस्टेड असेल इथे प्लॉट घेण्यासाठी, बरोबर, Alibag या एरियामध्ये, तर मिनिमम किती घ्यावी लागेल?
मिनिमम कसं 5 गुंठ्यापासून सुरुवात होते, 5 गुंठे मिनिमम घ्यायला लागते विला बनवायचं असेल तर.
हां.
त्यानंतर तुम्हाला मोठा घ्यायचा असेल तर Farmhouse त्याच 5 गुंठ्याच्या नवीन आम्ही एक लॉन्च करतो, ती 25 लाखामध्ये अर्धा एकर 20 गुंठे पण देतोय आपण, पण रिजनेबल प्राईस म्हणजे 25 लाखामध्ये तो अर्धा एकरमध्ये चांगला Farmhouse बनवू शकतो.
ओ,
त्यांचा विला बनवून बाकी झाडं लागवड करून काजू, आंबा, चिकू, पेरू सगळे करून ऑर्गॅनिक शेती करू शकतो.
अच्छा.
आणि आम्ही मुंबईच्या लोकांना शेती करण्यासाठी परत आणण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण शेतीचे एक अटॅचमेंट राहायला पाहिजे आणि शेतातूनच शेवटीला आपल्याला एक जे नॅचरल तुम्हाला जे फ्रूट पाहिजे ते मिळतील. आंबा, काजू, पेरू ह्या एरियात चांगला होतो.
हां. आणि मग कोणाला जर रिसॉर्ट सुद्धा बनवायचं असलं, रिसॉर्ट सुद्धा बनवू शकते.
रिसॉर्टसुद्धा बनवू शकतो, कारण टुरिझम प्लेस आहे मुरुड जंजिरा, खास टुरिझम.
हां.
काशीद बीच, मुरुड जंजिरा सगळ्यांना माहिती आहे, कारण इथे जंजिरा किल्ला आहे, परत काशीद बीच आहे, चांगले बीचेस आहेत. तर याच्यामुळे लोकांना जास्तीत जास्त आहे ना टुरिस्ट इथे येतात आणि टुरिस्टचा इन्कम पण चांगला मिळतो. विला बनवला तर आपण स्वतःही यूज करू शकतो किंवा टुरिझमसाठी पण देऊन पर डे 10,000 रुपये मिळू शकतात. असा इथं इन्कम सोर्स चांगला आहे.
Thank you so much दादा, खूप चांगली माहिती दिली आणि माझी यूट्यूब फॅमिली नक्की तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल.
Thank you.
तर मित्रांनो आता आपण सरांसोबत बोललो, सरांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे. तर जसं मी तुम्हाला बघा व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलेलं का साहिल दादा आहे, तर त्याच्यासोबत पण आपल्याला बोलायचं. ते बघा हा साहिल दादा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार अश्विन सर, बोला.
आणि दादाचा यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. चॅनलचं नाव काय आहे?
आपल्या सपनों के घर की चाबी.
अरे वा, काय भारी नाव आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, नक्की एकदा चेकआउट करा चॅनल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ना असं म्हणजे रिअल इस्टेटबद्दल भरपूर असे माहितीचे व्हिडिओ भेटतील.
हो.
आणि आता आपण इथे म्हणजे इथले जे प्लॉट आहेत आपण कव्हर केलेले आहेत. आणि आता मी जस्ट असं ऐकलं का इथे ना जे प्लॉट आहेत ना सेलिब्रिटी लोकांनी सुद्धा घेतलेले आहेत ना.
तर आता तुम्ही सेलिब्रिटी लोकांनी इथे घेतलेलं आहे.
हां
आता रिसेंटलीच एक मराठी सेलिब्रिटी आहेत आपल्या, तुम्ही इथे मागे बघू शकता. जो प्लॉट आहे हा एका मराठी सेलिब्रिटीनेच घेतलेला आहे, पण मला यांचं नाव नाही आठवत आहे.
हां.
त्यांनी इथे आता सध्या बंगलोचं काम स्टार्टअप केलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि कसं हा एक प्राईम लोकेशनला येतो प्रोजेक्ट आपला. आणि ह्याच्यामध्ये जे प्लॉट्स आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो बेनिफिट तुम्हाला भेटेल तो बीच व्ह्यू आहे. आपला जो काशीद बीच व्ह्यू आहे, तुम्ही जर का इथे छान प्रकारे जर का प्लॉट घेऊन तुम्ही जर का तुमचं बंगलो या फिर Farmhouse काही बांधला तर तुम्हाला डायरेक्टली बीच व्ह्यू मिळणार आहे.
हा, बीच व्ह्यू
तर हा एकदम प्राईम लोकेशन प्लॉट येतो अश्विन.
इन्व्हेस्ट करण्यासाठी एकदम बेस्ट पॉइंट आहे ना.
हो, एकदम प्राईम लोकेशन आणि प्रॉपर्टी ग्रोथ सुद्धा आहे याच्यामध्ये. आणि तुमच्या प्लॉटचे ॲप्रिसिएशन खूप चांगले मिळणार तुम्हाला या प्लॉट्समध्ये इन्व्हेस्ट केल्याबद्दल.
बाकी सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, स्क्रीनवरती पण शो होते, एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला आता दुसरे पण लोकेशन आपल्याला कव्हर करायचे आहेत, तर त्या लोकेशनवरती गेल्यावरती बोलूया. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती आलो आणि ह्या लोकेशनवरती तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत बंगलो. हे बघा किती भारी मस्त ना.
फक्त आणि फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती फक्त आहे काशीद बीचवरनं हा जो तुम्हाला आता मी बंगलो दाखवणार आहे तो. आणि हे बघा, हे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, जो आता तुम्ही आम्हाला बंगलो दाखवणार आहात, हा बंगलो किती एरियामध्ये आहे?
हा बंगलो आहे 57 गुंठ्यामध्ये बंगलो आहे. ह्याच्यामध्ये एक स्विमिंग पूल आहे. 2000 कन्स्ट्रक्शन केलेला एरियाचा बंगलो आहे ह्याच्यामध्ये. आणि हा 57 गुंठ्यामध्ये पर गुंठ्याचा रेट आहे इथे 13 लाख रुपये. हा काशीद बीच म्हणजे एकदम जवळून आहे काशीद बीच आणि टुरिस्ट प्लेस आहे.
13 लाख
काशीद सगळ्यांना जवळजवळ माहिती असतो, तसा एरिया आहे हा. एकदम चांगला लोकेशनवर आहे. गुंठा 13 लाख रुपये,
पर गुंठा 13 लाख. आणि एरिया किती आहे टोटल?
57 गुंठ्याचा मध्ये आहे.
57 गुंठा आहे आणि पर गुंठा 13 लाख रुपये. तर मित्रांनो, कोणीही इंटरेस्टेड असणार तर स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसते, यांचा सरांचा पण नंबर आहे आणि ऑफिसचा पण नंबर आहे. तुम्ही एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि जे काही तुम्हाला डिटेल्स विचारते त्यांच्या ऑफिसमधून पण तुम्हाला मिळेल. म्हणजे ही प्रॉपर्टी घेण्यासाठी काय काय पेपर लागतील, पेपर काय काय लागतील तरी पण?
व्हिजिट करायचं तर व्हिजिट करू. हो, पेपर त्यांच्याकडे सातबारा असलेला त्यांच्याकडे असला पाहिजे, बाकी काही नाही.
हां हां.
त्यांच्याजवळ पासपोर्ट सर्व सगळं सर्व रजिस्ट्रेशन वगैरे सर्व आम्ही डॉक्युमेंटेशन सगळं कंप्लीट करून देऊ.
आणि हे सर्व नावं बिवावरती तुम्हीच करून देणार?
आम्ही आमचं टेक्निकली सगळे तुम्हाला जे पाहिजे ते सगळं पेपरवर्क करून आम्ही कंप्लीट करून देऊ.
ओके ओके, चला तर चला आता दुसऱ्या लोकेशनवरती जाऊया. तर आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती आलोत आणि हे जे प्लॉट आहेत ना, इथे डायमंड पार्क म्हणून नाव आहे आणि नवाब पॅलेस आहे बघा तिकडे. तुम्हाला स्क्रीनवरती मी झूम करून दाखवतोय, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर इथले आता तुम्हाला 3 प्लॉट दाखवतोय मी. तर हा बघा, हा एक प्लॉट आहे, हा एक प्लॉट आहे आणि हा एक प्लॉट आहे, म्हणजे टोटल 3 प्लॉट आहेत. आणि समोरचा व्ह्यू बघा, एकच नंबर व्ह्यू. व्ह्यू बघा किती छान आहे. आणि इकडे तुम्ही जो किल्ला बघताय ना, पद्मदुर्ग किल्ला म्हणून आहे बघा समुद्रामध्ये. हा बघा, हा रस्ता आहे ना, हा डायरेक्टली Alibag ला जातोय, Alibag वरनं येतोय आणि रोड टच आहे बघा. एक प्लॉट आहे इथे, 22 गुंठ्याचा प्लॉट आहे. इंटरेस्टेड असणार ना तर स्क्रीनवरती तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देते, नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला जी मी प्रॉपर्टी दाखवली, तर आणखीन एक प्रॉपर्टी आहे, तर ती आपल्याला बघायची आहे. तर सर्वात पहिले ना आपण सरांच्या ऑफिसमध्ये आलो. तर ऑफिसमध्ये आल्यावरती आपल्याला समजलं एक प्रॉपर्टी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये ना तुम्ही ना तरी पण अर्धा एकर तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता, ते पण 25 लाखामध्ये, आणि त्याच्यामध्ये खूप काही फॅसिलिटी भेटेल तुम्हाला. तर चला आपण सरांना विचारूया. तर हा Alibag मुरुडमध्ये तुमचा ऑफिस आहे, दुसरं ऑफिस कुठे आहे, म्हणजे कुठे कुठे ब्रांच आहेत तुमच्या?
आमचं सेकंड ऑफिस आहे मुंबईमध्ये, कारण इथून नेरूळला आमचं, हा आवरे मॉलमध्ये तिथे एक आमचं ऑफिस आहे.
मुंबईत सीवूड, नेरूळला. Okay okay.
एक ऑफिस आमचं प्रॉपर मुरुडमध्ये आहे.
अच्छा अच्छा.
कस्टमरना कसं इथे बघून गेल्यानंतर त्यांना जर डील क्लोज करायची असेल तर त्यांना मुंबईमध्ये इझी राहतो.
हम्म हम्म.
त्यासाठी येऊन ते सहज येऊन आमच्या ऑफिसमध्ये उपलब्ध होऊन भेटून चर्चा करून जे काय असेल ते तिथे डॉक्युमेंटेशन घेणं, रजिस्ट्रेशनला येणं, तर त्यांना एक सर्व्हिस चांगली आम्ही सेवा देऊ शकतो, म्हणून तिकडे आम्ही त्यांच्यासाठी खास हे मुंबईमध्ये ऑफिस अरेंज केलेलं आहे.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जर कोणी आता तुमच्यासोबत डील करतोय, जर कोण प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करतोय तुमच्या इथे येऊन, तर मग त्याचं पेपर वर्क वगैरे हा कुठे होणार? इथे होणार का?
नाही, पेपरवर रजिस्ट्रेशन वगैरे मुरुडमध्ये इथे होईल, कारण तहसील त्यांचा इकडे येतो, रजिस्ट्रेशन इकडे येतो.
हां हां.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना डॉक्युमेंट सर्व्हिस, बाकीचे जे काय फॅसिलिटी असेल ते तिथे त्यांना मिळू शकतात.
आणि जे आता आपण लोकेशनवरती जाणार आहोत, जर कोणी अशी म्हणजे जर प्रॉपर्टी घेतली, बरोबर, अर्धा एकर घ्यावी लागेल ना, मग त्याचा रेट काय असणार?
हो हो. त्याचा अर्धा एकरमध्ये आम्ही सगळं कंपाऊंड, त्याचं जाळी कंपाऊंड, गेट अट्रॅक्टिव्ह, त्याचं सगळं रजिस्ट्रेशन, लाईट, पाणी, रोड सगळं देऊन त्या प्राईजमध्ये इन्क्लुडिंग प्राईस आम्ही केलेले 25 लाखामध्ये.
फॅसिलिटी तर प्राईजमध्येच असणार 25 लाखामध्ये.
हो, 25 लाखामध्ये आम्ही सगळं त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग करून देत आहोत.
20 गुंठ जमीन 25 लाखामध्ये मिळणार, त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार पूर्ण रोड पण आणि पूर्ण रजिस्टर पण.
हो हो. सगळं रजिस्ट्रेशन सगळं सर्व त्याच्यामध्ये, इतर कोणताही खर्च राहणार नाही.
ओके ओके, तर चला मग जायचं आपण लोकेशनवरती.
ओके.
हा बघा, हा मेन हायवे आहे.
हा मेन रोड मुरुड रोहा रोड आहे.
हां,
त्याच्यामध्ये 20-20 गुंठ्याचे आपले Farmhouse आहेत. त्यामध्ये एक लास्ट प्लॉट आपल्याला उरलेला आहे.
म्हणजे आता किती 20 गुंठ राहिलेली आहे का याच्यामध्ये?
हा, 20 गुंठा राहिलेला आहे.
140 होती, त्याच्यातनं 120 विकली गेली.
हो हो, फक्त आपल्याला 20 गुंठ्याचा प्लॉट शेवट शिल्लक राहिलेला आहे.
अरे वा.
लवकरात लवकर करा. आपल्याला आंबे लागवड सकट आपल्याला Farmhouse मिळतो. आंबे, काजू, पेरू, चिकू सर्व प्रकारची झाडं आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जर त्याच्यामध्ये आता जर कोणी प्लॉट घेतला, बरोबर, 20 गुंठ्याचा, तर त्याच्यामध्ये काही ती झाडं बिडं येतील तर ते झाडं सकट.
हो, सर्व त्यांचे सर्व सर्व झाडासकट आहे. डेव्हलप Farmhouse आहे, मेन रोड टच आहे.
हे बघा, मस्तपैकी झाडं बिडं, डायरेक्ट मँगोची झाडं आहेत, पुन्हा काजूची पण झाडं आहेत. आणि रेट काय दादा?
हे फक्त 25 लाखामध्ये.
25 लाखामध्ये 20 गुंठा, एक नंबर.
हो,
आणि एरिया बोलायचा ना तर खतरनाक एरिया आहे. पावसाळ्यामध्ये तर काय वाटेल भारी इकडे. आणि हा मेन रोड आहे ना, इथे रोहायला जातो ना, रोहा रोड आहे.
खूप छान आहे. रोहा रोड आहे.
व्ह्यू बघा मित्रांनो, काय भारी व्ह्यू वाटतंय. आणि आता आपल्याला प्लॉट बघायला बघा इथे जायचं आहे, इथे जायचं आहे. हे इथे तुम्ही बघताय ना, इथे हॉर्स रायडिंग होते. हा, आणि सेम असंच इथे बनवणार आहेत या प्लॉटवरती, जिथे आपण प्लॉट बघायला चाललो तिथे. पण व्ह्यू एक नंबर, पावसाळ्यात काय भारी वाटेल इथलं व्ह्यू, एकच नंबर.
तर मित्रांनो फायनली आपण लोकेशनवरती आलो आहोत. हे बघा हा लोकेशन आहे, मागे फॉर्च्युनर आहे, एक नंबर लोकेशन आहे. तर चला आता मस्तपैकी डिटेलमध्ये आपण विचारूया, कारण चांद डेव्हलपरवाला पण आपल्यासोबत आहे, सर आहेत. आणि त्याच्यामध्ये काय काय आपल्याला फॅसिलिटी, म्हणजे बघा तुम्हाला इथे ना पूर्ण रस्त्याचं काम करून भेटेल, रजिस्टर असणार ते त्याच्यामध्येच असणार 25 लाखामध्ये. आणखीन लाईट वगैरे असणार ना काही इथपर्यंत आणायचं ते पण ते त्याच्यामध्येच असणार. तर हे बघा लोकेशन बघा किती भारी वाटते, एक नंबर लोकेशन. तिथून आपण हे बघा तिथून तुम्हाला मी दाखवला होता, इथून दाखवला होता, मस्तपैकी सनसेट पण होते. आणि बघा मित्रांनो आपल्यासोबत आज कोण आहे, राहिद दादा. तर राहिद दादाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, म्हणजे मी तरी पण झाले असेल 2 वर्ष झाले असेल व्हिडिओज बघतोय आणि खूप छान छान व्हिडिओ बनवतोय. जवळजवळ आत्ता पण मध्ये मी व्हिडिओज बघत होतो, काहीतरी 80,000 सबस्क्रायबर झाले होते, आता काहीतरी 98,000 ना, आणि लवकर लवकर आता 1 लाख पण होणार.
हा 80 होते, 98,000 आहेत.
त्याच्या अगोदरच कॉंग्रॅच्युलेशन, असंच ग्रोथ करत राहा.
Thank you, thank you.
आणि हा मित्रांनो चॅनलची लिंक ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले ना तर सबस्क्राईबसुद्धा करा.
येस. आणि अश्विन भाईच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Ashwin Gharat यांचे व्हिडिओ मी खूप पाहिलेले आहेत, खूप बघितलेले आहेत आणि खूप छान असे व्हिडिओज बनवतात.
Thank you, thank you,
आणि मेन म्हणजे यांचं काय माहिती आहे, यांना वन टेकमध्ये व्हिडिओ शूट करतात, हे खूप आवडलं मला. आणि आज पूर्ण दिवस यांच्याबरोबरच शूट करतोय आणि यांच्या नावामध्येच विन आहे, मग हे आयुष्यामध्ये पण विनच होतील अश्विन.
thank you, हा हा हा, thank you, thank you so much. आणि मलाही खूप छान वाटलं भेटून, म्हणजे खूप वर्षापासून म्हणजे एक इच्छा होती का भेटन भेटन, आणि फायनली आम्ही दोघेजण भेटलोत, खूप छान वाटलं भेटून दादाला.
सेम सेम,
तर चॅनलला दादाच्या नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि 1 लाख यूट्यूब फॅमिली दादाची लवकरात लवकर कंप्लीट करा. तर चला कंटिन्यू राहा.
नक्कीच.
बघा फायनली आता एकदम वर याच्यावरती आलो आहोत आणि ते सर पण आहेत. काय भारी वाटतंय, पण जबरदस्त वाटतंय हा, एकदम एरिया बोलायचं ना मस्त.
छान आहे ना प्लॉट?
आणि इथून हा कुठला समुद्र आहे हे बघा, याच्यामध्ये आता सध्या
हा अरेबियन सीच आहे, जो आपण आगरदांडा दिघी पोर्ट बनतोय तिथला तोच समुद्र आहे.
तिथलाच समुद्र आहे का?
हो,
ॲक्च्युली आता सफेद सफेद ढग आहेत ना, त्याच्यामुळे दिसत नाही, पण खूप छान एरिया, म्हणजे इन्व्हेस्ट करायला जागा नाही, एक नंबर आहे.
बरोबर.
म्हणजे हे सर्व साफसफाई आपलीच चालू आहे का ते?
हो, आपलेच चालू आहे. हे साफसफाई करून आपण इथे नंतर लागवड करता येणार आहे झाडे, आंबा, काजू, पेरू, चिकू सगळ्यांची लागवड करता येईल.
अच्छा अच्छा, तर छान एक मस्त जागा आहे आणि इन्व्हेस्ट करायला तर एकच नंबर. आत्ताच्या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये एवढा भारी वाटते, पावसाळ्याने काय वाटेल इथे, असं वाटेल का महाबळेश्वरला चालू आहे, म्हणजे महाबळेश्वरला जायची गरजच नाही, एवढा भारी.
ऑलरेडी पावसाळ्यात खूप छान. हा आपला महाबळेश्वरच आहे मुरुड सारखा असं आहे.
<laughs>
पण त्यांनी बघा समोरून ऑलरेडी फार्म झालेलं डेव्हलप, समोरून दिसत जे काजू, आंबा सगळं लागवड केलेली आहे.
हा, आणि आपण ना तुम्हाला ही एरिया नाही बघा इथून दाखवली होती, मी तुम्हाला एकदा झूम करून दाखवतोय, इथून दाखवली होती, इथून. हा तर आता आपण फायनली या लोकेशनवरती आलोत आणि जसं तुम्ही सर सांगितलं का 20 गुंठ 25 लाखामध्ये आणि फॅसिलिटी काय सांगितली तुम्ही
हो, सगळं जाळी, कंपाऊंड, गेट, नेम प्लेट, लाईट, पाणी, सगळं रजिस्ट्रेशन सगळं आलं त्याच्यामध्ये.
आणि लाईटचं वगैरे काय असेल ते रजिस्ट्रेशन, म्हणजे पाण्याची पण तुम्ही इथं सुविधा करून देणार त्याच्यामध्येच 25 लाखामध्ये.
हो, सर्व सुविधा इन्क्लुडिंग.
तर मित्रांनो फायनली आता आपण एक्सप्लोअर केलेलं आहे इथली एरिया सराई जे आपल्याला दाखवले. नाव काय सांगितलेलं तुम्ही? या Hill farm आपण एक्सप्लोअर केलेले आहे आणि काय रेट आहे सुद्धा ते सुद्धा दाखवलेलं आहे तुम्हाला.
Hill farm.
तर डिस्क्रिप्शनमध्ये ना सर्व माहिती दिली आणि स्क्रीनवरती पण शो होते, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि thank you so much sir, तुम्ही मला टाईम दिलात आणि माझी यूट्यूब फॅमिली नक्की तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. मित्रांनो खूप चांगली संधी आहे आजच्या डेटमध्ये.
Thank you.
एक गुंठा तुम्हाला 1 लाखामध्ये कुठे भेटेल? कुठेच नाही भेटणार. तुम्ही जर 25 म्हणजे 20 गुंठ जमीन घेताय तर 25 लाखामध्ये भेटते. इथे तुम्ही विला बनवू शकताय, Farmhouse बनवू शकताय, रिसॉर्ट बनवू शकताय, खूप काही बिझनेस करण्यासाठी तुम्ही इथे जागा घेऊ शकताय. तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.